नमस्कार मंडळी, धनश्रीज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत असे रव्याचे आप्पे, जे खूप झटपट बनतात आणि चवीलाही खूप छान लागतात आणि अगदी हेल्दी असतात. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथं आपण घेतलं आहे कांदा, ढोबळी मिरची, मिरची आणि आलं. सर्वप्रथम आपण आहे ना पॅनमध्ये तेल टाकून त्यात आहे ना जिरी, परत कांदा टाकून घेऊया. कांदा टाकल्यावर चांगलं परतायचं आहे, असं छान तडतडून द्यायचं आहे तेल तापल्यावर. असं परतत राहायचं आहे कांदा मस्तपैकी, असा जास्त लाल होऊन द्यायचं नाही आता कांदा. आणि आता आपण आहे ना यात आपण ढोबळी मिरची टाकून घेऊया आणि मस्त परतून घेऊया जरा वेळ. आणि मग मिरची टाकल्यावर पण छान परतायचे, 2 ते 3 मिनिटच परतायचे, जास्त वेळ पण नाही. आणि आपण आता ह्यात आहे ना आलं टाकून घेऊया. आल्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. असं परतत राहायचे, छान असं भाजून घ्यायचं, हे कच्चं नाही राहून द्यायचं. हे आपण आलं टाकून घेतले. आता आपण छान परतून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. आता आपण इथं आहे ना एक भांडं घेऊ, यात आहे ना 2 कप आहे ना रवा घ्यायचा आहे. 2 कप रवा घेतला, त्यात आपण अशी वाटी घ्यायची, म्हणजे तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही काही घेऊ शकता. 2 वाट्या मी रवा घेतला आहे, तर अर्धी वाटी दही घेतली आहे आणि असं परतले म्हणजे मिक्स केलं आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण आहे ना यात आता थोडंसं पाणी टाकू, जसं लागेल तसे, जास्त पाणी टाकायचं नाही, पातळ होईल बॅटर आपलं, जेणेकरून आप्पे चांगले होणार नाही. आपलं बॅटर जर पातळ झालं तर थोडं थोडं करत मिक्स करायचं आहे पाणी टाकून टाकून. आता आपण बघू शकतो असं छान आपण पाणी टाकून मिक्स केले. यात चवीनुसार मीठ टाकूया आता. आणि असं बघू शकतो आपण किती फ्लफी वाटते आत्ताच बॅटर. आता आपण हा कांदा केलेला तो टाकून घेऊया यात आणि छान असं मिक्स करून घेऊ. आपण हे सगळं टाकून घेतले यात आणि चांगले मिक्स केले, एकदम परतायचे छान, जेणेकरून तेल थोडंसं गरम असेल त्याची टेस्ट छान उतरते यात. आता हे ना आपण 5 ते 10 मिनिट झाकून ठेवूया बाजूला. असं सर्वप्रथम आहे ना हे छान मिक्स करून घ्यायचे आणि मग त्याच्यावर झाकण ठेवून देऊ असं, आणि 10 ते 15 मिनिटं छान आपण भिजून देऊया. आता भिजले 10 ते 15 मिनिटं छान. आता आपण ह्यात इनो टाकूया. 1 पुडी टाकते मी, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार जितकं करताय त्यानुसार टाकू शकता. आणि असं मिक्स करून घेऊया छान.
असं बघू शकतो आपण. आता आपण हा इथे ना आप्याचा पॅन ठेवला आहे, हा छान गरम होऊन द्यायचा आहे, गार गार नाही राहून द्यायचा. जितकं छान गरम असेल तितकं छान. असं त्यात आपण आहे ना चमच्याने आहे ना तेल टाकायचे थोडं थोडं, प्रत्येक भांड्यात टाकून द्यायचे तेल आणि जरा वेळ बाजूला ठेवायचे बारीक गॅसवर. आता आपण इथं चटणी बनवून घेऊया. त्यासाठी खोबरं घेतले, त्यात मिरची, कोथिंबीर आणि थोडीशी साखर, म्हणजे प्रमाणानुसार थोडं मीठ, असं सगळं टाकायचं आहे. आणि ना त्यात दही टाकून घ्यायची आहे. आता आपण हे बारीक करून घेऊया. लागेल तसे थोडंसं पाणीसुद्धा टाकू शकता तुम्ही, बारीक नसेल होत नीट तर. आणि तडका द्यायला आपण आहे ना पळीत असं तेल गरम करायला ठेवले, त्यात आता आपण जिरी टाकली आहे. आता मोहरी पण टाकून घेऊया. हे दोन्ही मस्तपैकी तडतडलं की ह्यात टाकून द्यायचं. कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही टाकू शकता तुम्ही, ऑप्शनेबल आहे कढीपत्ता. आता बघू शकतो आपण किती छान तडतडले. आता हे मी याच्यात टाकून घेतले आणि गॅस पण त्याच्यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे जो त्याचा फ्रेग्रन्स असतो तो आतच राहील. असं बघू शकतो इतकी छान लागते ही चटणी. तुम्ही कोणतीही चटणी ह्याच्यासोबत खाऊ शकता. हे आप्पे चवीला छानच लागतात आणि ही चटणी तर खूपच जास्त छान लागते त्याच्यासोबत. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली की नाही. आपली चटणी इथे तयार झालेली आहे. आता आपण जाऊया आप्प्याच्या पॅनकडे. आता पॅनवर आहे ना काही काही याच्यात मी तेल टाकायचं राहिलेलं, त्यामुळे स्टार्टिंगपासून दाखवते. असं प्रत्येक जी वाटी असती त्याच्यात तेल टाकून घ्यायचे. असं तेल टाकायचे, खूप जास्त नाही टाकायचं. यात थोडंसं जास्त दिसतंय तेल, बट कमी टाकायचं आहे थोडं, कारण की मी थोडंसं जवळून घेतलेली क्लिप. बघू शकतो आपण सगळ्या याच्यात मी तेल टाकून घेतले. असं तेल टाकून घेतले ना, आता आपण गॅस फुल करूया. फुल म्हणजे पूर्ण फुल असं पण नाही, थोडंसं मीडियम. आणि आता आपण बॅटर टाकून घेऊया. खूप जास्त नाही टाकायचं याच्यावरती येईन असं. सगळ्या ह्याच्यात आपण थोडं थोडं करत बॅटर टाकून घेऊया. बघू शकतो आपण कसं बॅटर टाकले मी. तुम्ही छोट्या चमच्याने पाहिजे असेल तर छोट्या चमच्याने सुद्धा टाकू शकता. बघू शकता मी कसं टाकते. असं प्रत्येक ह्याच्यात टाकून घ्यायचं छानपैकी, जास्त बाहेर नाही येऊन द्यायचे. माझे 2-4 आप्यांपासून थोडंसं बाहेर आले 2-4 ठिकाणी. असं सगळ्यात थोडं थोडं करत टाकून घ्यायचे.
हे आप्पे चवीला खूप छान लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे हेल्दीसुद्धा असतात. आप्पे तुम्ही कोणत्याही प्रकारचे म्हणा, पण आठवड्यातून एकदा खाल्ले पाहिजे. ते खूप हेल्दी असतात आणि छान पण लागतात आणि क्विक ब्रेकफास्ट असा ऑप्शन छान आहे याचा. आता आपण बघू शकतो मी असे सगळे टाकून घेतलेत आणि थोडंसं जे बाहेर पडलेलं ते आत घेतलं आहे. असं बघू शकतो, म्हणजे ते चिटकणार नाही एकमेकांना, म्हणजे आपल्याला पलटता येईल छानपैकी. इथं बघू शकतो आपण सगळे नीट करून घेतले मी. आता हे बारीक थोडासा नॉर्मल बारीक गॅस करायचा आहे आणि 4 ते 5 मिनिट छान भाजून द्यायचे. यावर आपण आता झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिट छान भाजायचे. 4 ते 5 मिनिट झालेले आता आपण बघू शकतो किती छान फुलले ते. आता ह्याला आपण पलटी करूया. अशा प्रकारे आपण पलटी करू शकतो किंवा आप्याच्या पॅनसोबत एक अशी काठी टाईप म्हणता येईल ते येतं, त्याला पुढून थोडासा असा टोक असतं, त्याने आपण पलटू शकतो. मी तर सुरीनेच पलटते, चमच्याने सुद्धा पलटता येतं. सोप्या असतात ते. छान भाजले की पलटायचं. बघू शकते मी किती छान भाजले गेलेत आता खरपूस. आता या साईडने आपण परत थोडेसे खरपूस भाजून घेऊया. काही काही ठिकाणी राहतात, बघू शकतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच चमचमीत क्विक आणि हेल्दी रेसिपी मी घेऊन येत राहील. तुम्हाला जर कोणती रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, मी नक्की तुमच्यासाठी बनवेल, त्यामुळे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले आप्पे आता छान भाजत आलेले, म्हणजे ऑलमोस्ट भाजले आहेत आता आपले आप्पे. बघू शकतो आपण किती छान दिसतात ते. आता आपण हे एक एक करत काढून घेऊया. तुम्ही डायरेक्ट पलटीसुद्धा करू शकता प्लेटीमध्ये, ते सगळे निघतील आपोआप. मी हळूहळू करते कारण बाकीचे भाजतात तवर थोडेसे. असे एक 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 करत आपण काढून घेऊया. बघू शकतो आपण किती क्विक आणि इझी रेसिपी होती, खूप पटकन बनली. आणि जर काही नाश्त्याला सुचत नसेल काही करावं तर हे नक्की ट्राय करू शकता तुम्ही. झटपटसुद्धा बनतात आणि कमी साहित्यात बनतात, त्यामुळे हे चवीलासुद्धा छान लागतात. आणि चटणीचं ऑप्शन आहे, तुम्ही दहीसोबत किंवा शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉस कशाबरोबरही खाऊ शकता. जर चटणी बनवायचा कंटाळा आले असेल किंवा चटणीला काही ऑप्शन नसेल. मी एक दुसरी चटणीसुद्धा बनवते, तीसुद्धा खूप छान लागते. मी त्याची रेसिपीही नक्की शेअर करेल, तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
बघू शकतो किती छान भाजले गेलेत आता आपले आप्पे. आता आपण सगळे काढून घेऊया. आणि मी आज सर्विंगसुद्धा दाखवणार आहे सर्व करताना, त्यामुळे नक्की बघा रे फुल व्हिडिओ. बघू शकतो आपण किती छान दिसतात हे आपले आप्पे खमंग. हे बघू शकता आपण, जर नीट ठेवले गेले नाही तर असे दिसतात ते. आता आपण आहे ना सर्वप्रथम सर्विंगला सुरुवात करूया. अशी प्लेट घेतली आहे, त्यात वाटीत आपण आहे ना चटणी घेऊया. सर्वप्रथम आपण या छोट्याशा वाटीत चटणी काढून घेऊया मस्तपैकी. अशी चटणी काढून घेतलेली मी. आणि आपण आता यात आहे ना दुसऱ्या साईडला आहे ना आप्पे टाकून घेऊया. पहिल्यांदा आपण ना वाटी छान ठेवूया. जी बाजूने गॅप दिसतोय तो भरलाय मी. आणि आता आपण आप्पे ठेवून घेऊया छानपैकी. बघू शकतो आपण किती छान भाजलेत. आपण जितकं छान गार्निशिंग करू तितकं छान टेस्ट लागते त्याची. आपली गार्निशिंग झालेली आहे इथे. आता आपण आहे ना फोटोज काढून घेते मी. बघू शकतो आपण किती छान दिसतंय. भरलेली प्लेट, खरपूस भाजलेले आप्पे आणि ती छानशी चटणी. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा की तुम्हाला कसे वाटले आप्पे. आणि असेच माझ्या व्हिडिओंना प्रेम देत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. मी पहिलं आता आधी ना तुम्हाला आप्पे तोडून दाखवते. बघू शकतो आपण किती छान जाळीदार आप्पे झालेले आहेत आपले. असेच आपण आता खाऊन बघते मी एक. हा जितके छान क्रिस्पी आपण भाजू तशी त्याची छान टेस्ट लागते.
शांत बस. इथे मध्ये क्लिक करा बरं घासापाशी.
बघू शकतो आपण, मी टेस्ट केलं आहे, खूप छान लागते.
बंद करा.
गार्निशिंगच्या मध्ये मध्येच मी 2-3 आप्पे खाऊन घेतलेत. चवीला खूप छान लागतात हे आणि गरमागरमच खा शक्यतो, कारण की अशी गरम गरमच छान लागतात. तव्यावर काढले की लगेच गार्निशिंग करायची आणि खायला बसायचं. आणि thank you for watching. आत्तासाठी बाय बाय.